विदेशी महिला पुरुषांना घेऊन स्वदेशी महिलेने केली कोकेनची तस्करी, बावीस करोडचे कोकेन जप्त, तीन जणांना अटक. तस्करीत कॅमरूनची महिला व नायजेरियन पुरुषाचा समावेश. मिरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात विदेशी नागरिक ड्रग्ज तस्करी करत असल्याचे अनेकदा पोलीस तपासात उघड झाले आहे. या तस्करीत भाईंदरची सबीना शेख हिने स्वतःच्याच घरात तब्बल सतरा कोटीचं कोकेन लपवून ठेवलं होतं. याची खबर पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे, सहाय्यक पोलीस आयुक्त मदन बल्लाळ, पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख यांना मिळाल्यानंतर छापा टाकून तिचे साथीदार नायजेरियन अँडी, कॅमरूनची महिला क्रिस्टेबल हिला अटक करून एकूण रोख रकमेसह बावीस करोडचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, Sindhu Prabhat, Mira road.